हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण मेथीची खरडा भाजी बनवणार आहोत, म्हणजेच मेथी मटारची खरडा भाजी जी आहे खूप आगळी वेगळी अशी ही आजची आपली recipe असणार आहे. तर काय असणार आहे आपल्या आजच्या या स्पेशल अशा रेसिपीमध्ये नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर साहित्य या ठिकाणी बघू शकता आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर इथे एक जुडी जी आहे ती मेथीची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ अशी नीट करून घेतलेली आहे. तिचा फक्त पानापानाचा भाग जो आहे तो या ठिकाणी आपण घेतलेला आहे. त्यासोबतच या ठिकाणी मटरसुद्धा आपण घेतलेले आहे. तर बघू शकता या ठिकाणी हिरवे वाटाणे जे आहे ते घेतलेले आहेत. एक वाटी हे प्रमाण जे आहे ते या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण या ठिकाणी लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे घेतलेले आहे पाव वाटी आणि त्यासोबतच 4 ते 5 या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मेथीची भाजी जी आहे ते आपण कोवळी घेतलेली आहे आणि जितकी शक्य होईल तितकी कोवळी कोवळी पानं जी आहेत ती या ठिकाणी भाजीची घेतलेली आहे. तर या ठिकाणी खरडा जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर झणझणीत असा खरडा जो आहे मेथी मटारच्या भाजीसाठी तो या ठिकाणी आपण बनवणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी 8 ते 10 या ठिकाणी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण जे आहे ते आवडीनुसार आपण या ठिकाणी कमी जास्त करू शकतो. तर या ठिकाणी आपण एक जुडी मेथी जी आहे ती घेतलेली आहे आणि त्यासोबतच एक वाटी मटार जे आहेत ते या ठिकाणी घेतलेले आहेत आणि छानसा असा खरडा जो आहे तो खलबत्त्यामध्ये या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकता जाडसर अशी भरड जी आहे खरड्याची ती या ठिकाणी आपण काढून घेतलेली आहे. तर बघू शकता छान असा खरडा जो आहे तो आपला तयार झालेला आहे. तर हा खरडा जो आहे तो एका बाउलमध्ये जो आहे तो आपण काढून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे जे आहेत त्याचीसुद्धा जाडसर अशी भरड जी आहे ती या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता छान असा झणझणीत असा खरडा जो आहे तो या ठिकाणी आपण करून घेतलेला आहे आणि त्याच खलबत्त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा आपल्याला जाडसर अशी भरड काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरी देखील चालेल. तर बघू शकता शेंगदाण्यांची सुद्धा आपण या ठिकाणी भरड काढून घेतलेली आहे. तर मेथीच्या भाजीसाठी लसूण आणि हिरवी मिरचीचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप अप्रतिम असं लागतं. त्यासाठी आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये थोडासा हलकासा टेस्ट जो आहे, जी चव जी आहे ती देण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आपला खरडासुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे. त्यासोबतच या ठिकाणी आपण शेंगदाण्याची भरडसुद्धा तयार करून घेतलेली आहे. तर एका मोठ्या बाउलमध्ये आहे भाजी जी आहे ते स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता एक जुडी हे प्रमाण जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं, एक मेथीची जुडी जी आहे ती या ठिकाणी घेतलेली, स्वच्छ अशी नीट करून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकायचं आहे 1 टेबलस्पून या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे.
आणि 2 ते 3 पाण्यामध्ये भाजी जी आहे ती स्वच्छ अशी या ठिकाणी आपण धुवून घेणार आहोत. तर बघू शकता भाजी धुताना या ठिकाणी आपण साध्या पाण्याचा वापर केला होता. साध्या पाण्यामध्ये भाजी जी आहे अगदी 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ अशी या ठिकाणी धुवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये भाजी जी आहे ती पूर्णपणे आपण निथळून घेणार आहोत. त्याच्यातलं पाणी जे आहे ते निघून गेलं पाहिजे, यासाठी आपण चाळणीमध्ये भाजी जी आहे ती काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी 2 ते 3 पाण्यामध्ये भाजी जी आहे ती स्वच्छ अशी या ठिकाणी आपण धुवून घेतलेली आहे आणि पाणीसुद्धा या ठिकाणी आपण निथळून घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल घेतलं होतं आणि त्यामध्ये आपल्याला हे खरडा जो आहे तो टाकायचा आहे आणि त्यासोबतच हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्यासोबतच त्यामध्ये आपण हिरवे मटार टाकलेले आहेत आणि त्यासोबतच इथे एक मध्यम आकाराचा बटाटा जो आहे जो उकडून घेतलेला तो सुद्धा यामध्ये आपण टाकलेला आहे. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. तर इथे बघू शकता निथळून घेतलेली मेथीची भाजी जी आहे ती यामध्ये आपण टाकलेली आहे आणि तेलामध्ये जे आहे ते आपण परतून घेणार आहोत आणि वाफेवरती फक्त ही भाजी जी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाण्याचा वापर जो आहे तो आपण करणार नाहीये, फक्त वाफेवरती जितकं शक्य होईल ही भाजी शिजवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा भाजी जी आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी जी आहे पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता छान असं भाजीला पाणी जे आहे ते सुटलेलं आहे. तर यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केला नव्हता. वाफेवरती जी भाजी आहे ती आपण शिजवून घेतलेली आहे. अवघ्या 8 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारी ही अशी मेथी मटारची खरडा भाजी जी आहे ते आपण आज या ठिकाणी बनवलेली आहे. आणि भाजीतलं पाणी कमी होत आलं की त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट जो आहे तो टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलं गेलं की त्यामध्ये आपल्याला वरतून जे आहे ते 1 टेबलस्पून तेल जे आहे ते सोडायचं आहे. म्हणजे मेथीच्या भाजीतला कडवटपणा कमी होतो आणि भाजी खाण्यासाठी खूप खमंग आणि चविष्ट लागते. तर त्यासाठी आपल्याला ही टीप जी आहे ती नक्की फॉलो करायची आहे. आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे आपली मेथीची खरडा भाजी. तर recipe आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकता तयार झालेली आहे आपली आजची स्पेशल अशी भाजी.